तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस स्वागत करतो पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय. तर आजची व्हिडिओ बघितली तुम्ही, थंबनेल बघूनच तुम्हाला समजलं असेल. मम्मी पप्पा आलेत गावावरून आणि गावावरून त्यांनी काय काय आणलं ते मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी आली आहे आपली व्हिडिओ, तर पूर्ण बघा. चला तर मग भेटूया व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघत आहात मित्रांनो, आपला व्हिडिओ थोडा लेट येत आहेत, कारण थोडं जॉबमुळे जसा वेळ भेटतो तसं मी व्हिडिओज बनवतोय आणि थोडं हॉस्पिटल ड्युटी आहे, मेडिकल इमर्जन्सीज वगैरे असतात, त्याच्यामुळे वेळ जसं भेटत नाही आणि ड्युटीवरती पण काम असतं भरपूर आणि नंतरला मग घरी येणार, मग थोडं रेस्टमध्येच जातो दिवस. नाईट ड्युटी असल्यावरती मग काय पूर्ण दिवस झोपूनच जातो, त्याच्यामुळे जसं मॉर्निंग ड्युटी वगैरे असेल तर मग मी तशा व्हिडिओ बनवत जातो आणि तुमच्यापर्यंत घेऊन येत आलो आहे. आज पण एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आलो आहे, तर तुम्ही आजची व्हिडिओ बघा. स्पेशल आहे, स्पेशल वस्तू आणल्या आहेत गावावरून पप्पांनी आणि मम्मीनी, गावी गेलेले आई बाबा, आणि तुम्हाला मी दाखवतो. चला तर इथे मित्रांनो बघताय तुम्ही फणसाचे गरे आणलेत आणि हा फणस स्पेशली माझ्या आत्याच्या बागेतून आणलेला आहे गावावरून. तिच्या बागेमध्ये हा फणस होतो, त्याला लसणा फणस असं म्हणतात. त्याची टेस्ट एकदम वेगळीच आहे, ना की जास्त गोड ना की जास्त फिकट, आणि एक नंबर टेस्ट आहे त्याची. तर हा फणस आहे. अजून दुसरं मी तुम्हाला दाखवतो. हे इकडे आहे ती अल्लू, जे कोकणातले असेल त्यांना माहिती आहे, ही अल्लूची उसरी आहे. थांबा मी खोलून दाखवतो तुम्हाला मी.
कोण करतात.
हे बघा, ही अल्लूची उसरी आहे. अल्लू सुकवले जातात, ते असे फ्रूटसारखे असतात, चिकूसारखे चॉकलेटी, आणि ते सुकवून अशी उसरी केली जाते. एक नंबर लागते टेस्ट याची पण. ते मिठामध्ये खातात, काय काय जण असेच खातात, तर मिठामध्ये ती टेस्ट चांगली लागते.
ते मोठ्या आत्याच्या गावा.
आणि इकडे काजूचे गीर दिलेले आहेत आईने. हे आपले ज्या काजूच्या बिया असतात त्या फोडून भाजून मग हे असे गीर निघतात. ते या अर्ध्या बिया आहेत त्याच मला दाखवतो खोलून मी. जे आपण आता काजूचे गीर बघितले ना, त्याच्यात ज्या बिया आहेत ह्याच फोडून ते आपले काजूचे गीर निघतात. हे बघा, आता हात ना लावते, माझे हात काळे होतील. हे बघा, काळे होतील. <laughs> हे बघा, ह्या बिया आहेत. हां, आणि आता इकडे आलोय. ही आंब्याची पेटी आहे गावावरून आणलेली, रत्नागिरी फणसो मँगोज, दशरथ कलमकर, कांदिवली पश्चिम. दशरथ कलमकर माझे पप्पा, हा पप्पांचं नाव. आणि हे आंबे बघताय तुम्ही, इथे घरचे आंबे आहेत, तर पिकतील तेव्हा आपण काढू खायला.
हे हा पायरी आंबा आहे. हा बघा, हा इथे टोक दिसतोय आणि हा आंबा थोडा डागी आहे, पण खायला एक नंबर आहे. ह्याच्या आतमध्ये काही नसेल लागलेलं, ह्याला वरच डाग आहे आणि आहेत अजून. हा बघा, हा पण हा पायरीचा आंबा आहे, एक नंबर. आणि असं टोक दिसतोय, हापूस आंब्याला असं टोक नसतं. हा पायरीचा आंबा हा बघा इथे, खायला थंड असतो. हापूस आंबा थोडासा गरम असतो त्याच्यापेक्षा. हे आंबे आहेत तर पिकतील हळूहळू, मग आपण खायचे मस्तपैकी. चला, आणि इकडे मी तुम्हाला दाखवतोय, हे याच्यावरती लिहिलं आहे बांद्रे. माझी आत्या निर्मळा भिकाजी बांद्रे, तिने मला ही स्पेशली भेट पाठवली आहे. तर याच्यामध्ये त्यांनी स्पेशल मँगोज पाठवलेत माझ्यासाठी. तर मग बघूया. Thank you आत्या पहिला तुझ्यासाठी, आणि मामांसाठी पण thank you. चला तर मग आता ही भेट आपण खोलून बघूया.
दिसत नाही तू, दिसत नाही तू.
याच्यामध्ये हा मी कशाला दिसायला पाहिजे, आंबे दिसले बस झाले. ते म्हणाले तीन दिवसात पिकेल, पण दिवस थोडे जास्त झाले, तर जास्त आंबे पिकले असतील असं वाटतंय. आंब्याची पेटी कशी असते माहिती आहे, जेव्हा हिरवे असतात ना आंबे, तेव्हा आंब्याची पेटी जास्त हलत नाही, आणि आंबे पिकायला लागले ना की मग आंब्याची पेटी मधले आंबे असे हलायला लागतात, मग ते पिकलेले आंबे ते समजायचे आपण.
थोडी लागली का काय?
लागले हाताला बघा, स्पेशल मँगो आहेत हे बघा. पिकले नाही आहेत, अर्धे पिकले आहेत, हे दोन पिकले नाही आहेत. तर छान आहेत आंबे. Thank you आत्या आणि मामा, तुम्हाला पण thank you. खूप छान आंबे, साईज बघा, खूप मोठी साईज आहे. स्पेशल मँगोज आहेत. आता खाऊ आपण ते. हा, आणि पायरीचे पण आहे. हा पायरीचा आंबा आहे, एक नंबर.
तर पिकू देत, अजून पिकले नाही आहेत, पिकलेले आपण काढूया. हे मम्मी हे काढतेस खायला?
हो काढते, बाजूला काढते.
हा हे घे, हे घे, हे दोन घे, हे घे, हे खायला घे. अजून हा पण घे पायरीचा.
हापूस आहेत ना, पायरी हे हापूस आहेत ना,
हो पायरीचा. हम्म नाही, हे वरचे हापूस आहे, खाली पायरी आहे. हा बा आपण पायरी आहे. हा मस्त
स्वाद मस्त येते.
स्वाद मस्तच येतो पायरीचा आंब्याचा. चला हे आंबण आंबे ठेवूया अर्धे. तर मित्रांनो तुम्ही इथे बघताय हे आहेत कच्चे आंबे आणि ते मिठामध्ये टाकलेत, हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये. मग ते मुरले की एकदम चांगले लागतात. ते दाखवते मम्मी तुम्हाला. हे बघा, मुरले की मग असा त्यांचा कलर होतो असं. हे पूर्ण कलर येतो त्यांना हळदीचा. आणि इकडे तुम्ही बघताय ही आंब्याची उसरी आहे. हे बघा, हे बघताय, हे जास्त करून जेव्हा आपण मच्छी बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये टाकतात आंब्याची उसरी. सुकवलेले आंबे असतात, काही जण आंबोशी पण मोडतात त्याला. आणि ही आहे आंब्याची उसरी, मिठात कालवून ठेवलेली आहे. आणि इकडे बघता तुम्ही स्पेशल, याला बघून तर तुम्ही ओळखलंच आहे, कच्चे आंबे आणलेले गावावरून. मला स्पेशल व्हिडिओ बनवायची होती लोणच्यावरती, पण वेळ नाही भेटला. तर हे आहेत कच्चे आंब्याचा लोणचं बनवलं आहे, आत्ताच ठेवलं आहे बनवत मम्मीने आल्यावरती. हे इथे मुरवायला आंबे टाकले आहेत, इथे आंब्याची उसरी आणि इकडे लोणचा
सात जातो.
आतून दाखवतो. हा हे बघा, हे दिसते तुम्हाला, ह्याच्यामध्ये भरपूर इन्ग्रेडियंट्स ॲड केले आहेत, भरपूर मसाला, राई, तेल, भरपूर प्रकारचा हळद वगैरे सगळं टाकलेलं आहे. तर अशी आहे आपली गावची सगळी आणलेली वस्तू, गावचा रानमेवा. आणि गावचा मेवा आता आपण इथे खाणार आहोत. जसं जसं होईल तसं तसं आपण खात जाऊ. थोडे ही टेस्ट करतो, बघूया कशी झाली आहे.
हम्म, छान आहे. तर हे मुरतील दहा पंधरा दिवसात मुरतील ना मम्मी? दहा पंधरा दिवसात छान होतील. आणि लोणच्याला भरपूर वेळ लागेल. लोणच्याला किती टाइम लागेल?
ऑगस्ट महिना.
ऑगस्ट महिन्यामध्ये हा आपण लोणचा काढू खायला. तोपर्यंत तो मुरला पाहिजे व्यवस्थित, मसाला वगैरे त्याच्यामध्ये. आणि हे इकडे आपण जे आंबे काढले मगाशी ते आता खायला काढले तर तर खाऊया आपण आंबे. छान आहे टेस्ट, खूप छान आहे, नॅचरल ते नॅचरल. आणि इकडे बघता तुम्ही मम्मीने पण एकदम छान असं सुंदर रस्सा बनवला. कसला ते मी तुम्हाला दाखवतो, कसला आहे ओळखून दाखवा असंच लवकर. तर तुम्ही बघा स्पेशल काय आहे ते, एक नंबर खेकडे आहेत, पप्पांनी आणलेत. गावचे नाही आहेत ते खेकडे, मुंबईचेच आहेत. पण हे तुम्ही तुम्हाला दाखवले मी जस्ट, आता मम्मीने रस्सा बनवला म्हणून. ठीक आहे, तर आज खेकडे खाणार आहोत आपण. तर मित्रांनो बघितलं ह्या गोष्टी आईबाबांनी आणल्यात गावावरून आपल्याला खाण्यासाठी. तर ही होती आपली शॉर्ट व्हिडिओ. कशी वाटली तुम्ही कमेंट करून सांगा. आणि अशाच व्हिडिओ आपला येत राहतील, जसं मला वेळ भेटेल तसं मी व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येत राहीन. आणि बघूया, रिक्वेस्ट टाकलेली मी माझ्या ड्युटी ॲडजस्टमेंटबद्दल, पण रिक्वेस्टचं काय अप्रुव्हल नाही आलं, डिनाय झाली ती. तरी पण मी तुमच्यासोबत चांगल्या चांगल्या व्हिडिओ घेऊन येत राहीन. अशाच व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तुमचा प्रतिसाद खूप भेटतोय मित्रांनो, पण मला व्हिडिओ बनायलाच भेटत नाही आहे टाईम. तसं आता बघू, लग रहा है मेरे को खूप साऱ्या व्हिडिओ बनवायचे आहेत आपल्याला. तर तुमचा प्रतिसाद असाच असू द्यात. जेव्हा जेव्हा टाईम भेटेल, मी पुन्हा पुन्हा सांगतोय तुम्हाला, जेव्हा जेव्हा टाईम भेटेल तशा व्हिडिओ आपला मी घेऊन येत राहीन. तोपर्यंत चला bye, see you, take care. सर्वांनी काळजी घ्या. पाऊस सुरू झालाय, सर्वांना मान्सूनच्या खूप खूप शुभेच्छा. एक सांगतो, सावध राहा. म्हणजे असं नाही बोलत आहे की मजा घेऊ नका, पावसाची मजा घ्या, पण सजा करून घेऊ नका आणि एन्जॉय करा मान्सून. चला बाय बाय.